या देशाला चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूपांचा इतिहास आहे, पण या देशातल्या मनुवाद्यांनी ही चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप उद्ध्वस्त केली आणि बुद्धाला मातीत गाडण्याचं काम केलं. पण बुद्धाला मातीत गाडत असताना या देशातल्या तनामनामध्ये बौद्ध रुजत होते, हे मनुवादी इथं विसरलेत. चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप जरी उद्ध्वस्त केली असली तरी या देशामध्ये चौऱ्याऐंशी लाख बौद्ध स्तूप, बौद्ध विहार उभी राहतील अशी व्यवस्था आज सुरू आहे. आणि या देशाला नाही जगाला खरं तर बुद्धाची गरज आहे. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे hingoli जिल्ह्यातल्या wasmat तालुक्यामधल्या hapsapur गावामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. या गावामध्ये अवघ्या बावीस कुटुंबांनी पाच कोटींचा निधी जमा करत बौद्ध विहार बांधण्याचा चंग बांधलाय. तर या त्यांच्या चंगाचा इतिहास काय आहे, बौद्ध विहार कशा पद्धतीने या ठिकाणी उभं राहणार आहे, हे आपण या लोकांशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत. तुमच्या गावामध्ये अवघी बावीस कुटुंब आहेत आणि मग बावीस कुटुंब पाच कोटींचा निधी गोळा करून हे विहार बांधतायत अशा चर्चा आता.
हो, बावीस घर आहेत. हो,
तर मग हे विहार बांधत असताना किंवा हा पाच कोटींचा निधी गोळा करत असताना याच्या पाठीमागचा इतिहास आणि हे विहार का बांधावं असं वाटलं, पाच कोटी निधी कसा गोळा केला, या संबंधीचा इतिहास काय आहे, काय सांगणार?
हे आम्ही पहिलेपणापासून पुन्हा काही दिवस केल्या फुल दोन दोन रुपये करीत होतो. समजे इथले गावातले समजे आमचे जे लोक आहेत समजे मंजूरदार आहेत. आणि आमची इच्छा होती की आमच्या इथं आम्हाला काही काळामध्ये आम्हाला राहायला घर बी नव्हते. त्यावेळेस आम्ही पत्रामध्ये राहत होतो. थोडस आम्ही उभं केलं होतं, पत्र टाकून उभं केलं होतं. ते योगोयोग लागून आमचे वडील हे होते, त्यांच्या हातामध्ये कारभार होता. त्यावेळेस आम्ही विनंती करून अशी निधी दोन दोन महिलांना समजा गावकऱ्यांना जमा करून आम्ही ते समाजाला उभं केलं. आणि पस्तीस वर्ष झालं आम्ही काम करतो. आमचे वडील समजा वारले, त्यांच्या हातामध्ये कारभार होता. ते आमच्या वडिलांना समजा पाच गुंठे जागा घेतली. त्या काळामध्ये अं, म्हणजे छत्तीशाला जागा घेतलेली आहे. त्या काळापासून त्यांचे ते वारल्याच्या नंतर आता हे वारसा आम्ही चलित आहोत. गावाच्या सहमतीनं आम्हाला पाठीमागं खूप बळ आहे आणि पुढे कार्यकर्ते सर्वाला सर्व चांगले आहेत. काही कमी रमी समाजामध्ये होत असते, मला त्याला बाजूला सारून आम्ही एवढा मोठा ही जागा नंतर आम्हाला मोठं काही आमचं स्वप्न होतं विहार बांधायचं. त्या स्वप्नामुळे आम्ही ही पंचवीस लाखाला जागा घेतली आणि समजा समाजाचं सहकार्य हे सर्व बावीस आमचे एकच हात, सर्व इथं दिपके हात, कुठले सर्व एकूण भाऊ हे नातलग समजा घरचा मुद्दा आहे. ह्याच्यामधून आम्ही हे उभं करून आज चित्र आज म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये वाळून फेकवले. जे पहिलेपणापासून आम्ही ह्याचे असं तसं करून करीत आहोत.
त्याच्यामध्ये आता सर्व ही कमिटीचे लोक आहेत, ते आमचे अध्यक्ष आहेत, मी उपाध्यक्ष आहे, हे सचिव आहेत, हे सर्व काही हे कमिटी जे अकरा लोकांचे अकरा लोकांमाग पाठीबळ गावाचं आहे, त्याच्यामधून आम्ही घडवायला होते. आणि असं आम्हाला आता हे सर्व तीन मजली करायचं आहे. उजूक याला दोन तीन हळूहळू दोन तीन वर्षे लागले लागत आल, ह्याच्यामध्ये पाच कोटीच्या पुढे बी जाईल ह्याचा अंदाज आम्ही आज रोजी देऊ शकत नाही. आणि तशी आमच्याकडे निधी आहे, कुठला शासनाचा पैसा नाही, कुठला इलेक्शनचा नाही. समजा इथले लोक मजूरदार राहतात, कोणी म्हणलं की समजायची इच्छा आहे, समजा इच्छा प्रमाणे करतात, कुठला बी वाद नाही, कुठल्या वादाला कोणी बळ पडत नाही. समजा एकूण एकाच्या सहमतीने राहतो, सहमतानं करतो, असंच पुढे चालू राहू देऊ एवढी आमची इच्छा आहे. यायची घ्या ना, यायची घ्या.
तर या ठिकाणी या बौद्ध विहार कमिटीचे अध्यक्ष सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, आपल्याकडे पाच कोटींचा निधी जमा झालाय, तर तो कशा पद्धतीने जमा झाला काय सांगणार आहात?
आम्ही पहिल्या प्रथम म्हणजे थोडे थोडे असे पैसे जमा करून समजा तेच तोच निधी समजा असा लोकाला देऊन ते परत हे करून अशा म्हणजे अशा अशा प्रकारे जमा केला तो, तो निधी. तो निधी जमा करून आमचा असा मानस आहे भविष्यात जो आप, आप, जो विहाराचं जे काम आहे, विहाराचं जे काम आहे या ठिकाणी आमचा असा असा विचार आहे की काहीतरी समजा म्हणजे आपला आपला जो समाज मागासलेला समाज आहे तर त्याच्यासाठी आमचा असा असा विचार आहे की जे आपले जे मुलं भटकत आहेत, जे आजूबाजूला मुलं भटकत आहेत त्याच्यासाठी आम्हाला वाटतं काहीतरी त्याला प्रशिक्षण भेटावं, त्याच्यासाठी आम्हाला वाटतं त्याच्यासाठी काहीतरी हे व्हावं, त्याला काही काहीतरी आपल्या समाजाकडून काहीतरी प्रेरणा मिळावं, त्याच्यासाठी आम्ही ते हे एवढ्या कष्टातून हे करीत आहेत.
आमच्या जुन्या लोकांच्या जुन्या लोकांची प्रेरणा घेऊन त्यांनी सुद्धा मंदिरासाठी जे काम केलं तेव्हा छोट्या स्वरूपामध्ये मंदिर आलं आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आम्ही आज कमीत कमी चार ते पाच कोटीचे विहार बांधण्याचं स्वप्न आम्ही एक उराशी बाळगलं होतं. आणि आम्हाला वाटत होतं की आमचे बावीस घरं आहेत आणि मुळामध्ये आमचे बावीस घरं होती, बौद्ध मंडळीचे फक्त बावीस घरं आहेत. त्यामध्ये आम्ही आमच्या जी जिद्द होती ती जिद्द आम्ही कोण्याही पद्धतीने पूर्णत्वात नेवावं असं आमचं एक ठाम मत झालं. आणि तेव्हापासून आम्ही ही समाजाला काही दान देण्याचं काम केलं त्याच्या माध्यमातून. आणि आज जर आम्ही पाच रुपये दिले तर लोक स्वखुशीने त्याचे सात रुपये द्यायचे. तर असं करीत करीत आम्ही आज पाच कोटीवर पोहोचलो आहोत. आणि आज आमच्या wasmat तालुक्यात नाही तर अख्ख्या hingoli जिल्ह्यामध्ये आज hapsapur हा हे सम्राट अशोक बुद्ध विहार बौद्धविहारे खूप आहेत आमच्या तालुक्यामध्ये, परंतु एवढं मोठं पद्धतीचं बौद्धविहार फक्त हे एवढ्या छोट्याशा गावामध्ये आम्ही एक उभारण्याचं जे स्वप्न होतं ते आज आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये सर्व समाजाचे आम्हाला साथ आहे आणि मुळामध्ये आमची जी कमिटी आहे, आमचे वडील जे जे मंडळी होती त्यांनी बी यामध्ये कधी भ्रष्टाचार केला नाही, कधी एक रुपया खाल्ला नाही आणि म्हणून आज आज पाच कोटीपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि तीच प्रेरणा आम्ही घेऊन आज आज भव्य हे मंदिर बांधण्याचं काम आम्ही करत आहोत. आज ही पंचवीस लाखाला आम्ही पाच गुंठे जागा घेतली. पाठीमागे आपल्या विहाराच्या पाठीमागे एक एकरभर जागा आम्ही सोळा लाखाला घेतली. आज चाळीस पन्नास लाखाची जागा आहे आणि आमचं स्वप्न आहे की तीन मजली बौद्ध विहार व्हावं आणि याचा आदर्श आमच्या तालुक्याने नाही तर अख्ख्या hingoli जिल्ह्याने घ्यावा असं एक आमचं स्वप्न आहे.
तीन मजल्याच्या रचनेमध्ये काय काय व्यवस्था असणार आहे, कशी पद्धत असणार आहे?
यामध्ये हा जो खालचा मजला आहे यामध्ये लग्न समारंभ असतील किंवा इतर कोणतेही सामाजिक कार्य असतील ते या मजल्यामध्ये होतील आणि वरच्या मजल्यामध्ये विपश्यना केंद्र करण्याचा आमचा एक मानस आहे. त्यामध्ये बौद्धाची भव्य अशी मूर्त आम्ही बसवणार आहोत आणि वरच्या मजल्यावर वाचनालय, संग्रहालय आणि आमचा मानस आहे की मुलाला शिक्षणासाठी किंवा वाचना वाचनालयासाठी ते सुद्धा करण्याचा आमचा हा ते सुद्धा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या विहाराच्या अनुषंगानं काय मत असणार आहे, काय सांगणार आहे?
आमच्या या विहारामध्ये जो अशोक सम्राटाच्या काळामधला जो इतिहास आहे तो इतिहास आम्ही या जसा आम्ही आतमध्ये प्रवेश करतो तिथून त्याच्यामध्ये त्याची बाबासाहेब आंबेडकरांनी जशी संविधानाला चौकट दिलेली आहे, त्याच्यावर जसे रेखाटन आहे, तसं आमच्या या विहारामध्ये कलाकृतीच्या माध्यमातून आम्ही हा इतिहास या अशोक सम्राट विहारामध्ये स्थापित करत आहोत. त्याच्यामध्ये दुसरे म्हणजे आमच्या गावामध्ये जे विद्यार्थी आहेत यांना एक सांस्कृतिक इथं स्थळ भेटावं, आम्हाला त्याच्यामधून जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम करता आले पाहिजे, ज्ञान साधना करता आली पाहिजे, त्याच्यामध्ये वाचनालय आम्हाला उभारायचं आहे. याच्यामधून आमच्या गावाचं जे शैक्षणिक जे धोरण आहे ते याच्यामधून निश्चितच मला असं वाटतं की याच्यातून समोर जाईल आणि याचा या विहाराचा या अशोक सम्राट जो विहार व्हायले त्याचा फायदा नक्कीच आमच्या गावातल्या परिसरातल्या आणि hingoli जिल्ह्याच्या लोकांना याचा फायदा होईल असं मी निश्चित करतो.
आमचं एकच ध्येय होतं की जे सम जे अशोक राजाच्या काळामध्ये जे चौऱ्याऐंशी हजार जे बौद्धविहार होते त्यापैकी आम्हाला एक आमचं उद्दिष्ट होतं की आपण एक असं बौद्धविहार तयार करायचं की सर्व म- आपल्या जिल्ह्यात तर नाही, समजा महाराष्ट्रानं या बुद्धविहाराचा आदर्श घेतला पाहिजे. आम्ही स्वतःच्या कष्टामधून एक एक पै पै जमा करून स्वतःचा कुणालाही एक रुपयाची अपेक्षा न करता आम्ही पै- पैशाचे दोन पैसे करून आतापर्यंत आम्ही पाच पाच कोटीचा निधी उपलब्ध करून आम्ही विहाराचे स्थापना केलेली आहे.
आम्ही पस्तीस वर्षापासून हे म्हणजे आमच्या वडिलांनी हे हे फंड सुरू केलेला आहे. आमच्या वडिलांनी हा फंड सुरू केलेला आहे. सुरुवातीला आम्ही गहू वाटले होते आणि त्या गव्हापासून आम्ही गहू वाटायचे, त्याचे दीडपट घ्यायचे, असं करीत करीत आमचा पाच कोटीपर्यंत फंड आलेला आहे. आणि असा आमचा विचार आहे की हे तीन मजली विहार आम्हाला बांधायचा आहे. आणि पहिल्या विहारात गौतम बुद्धाची मूर्ती, दुसऱ्या दुसऱ्या मध्ये दुसऱ्या मजल्यात वाचनालय आणि तिसऱ्या मजल्यावर आम्हाला स्तूप करायचा आहे. असा एक आमचा सर्व पंच कमिटीचा विचार आहे. आणि इथून चालून आम्ही एकाजुटीने राहत असतो म्हणून हे काम होत आहे आणि इथून पुढे आम्ही करणार आहोत. अकरा लोकांची कमिटी आहे.
एकंदरीत hingoli जिल्ह्यानंच नाही तर अवघ्या देशभरानं या hapsapur गावचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं hapsapur गावामध्ये काम होत आहे. अवघी बावीस कुटुंब पाच कोटीचा निधी गोळा करून विहार बांधतायत. तर अशा पद्धतीची विहार देशभरामध्ये उभी झाली पाहिजेत. आणि.